नमस्कार ठाणे डेली न्यूज मध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते आपल्या शहरातील घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक जरूर करा सर्वात पहिले आपल्या आप। आप मोबाईल वर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली उल्हासनगर रिपब्लिकन अध्यक्ष श्री नाना बागुल यांच्या तर्फे येणाऱ्या निवडणुका संदर्भात व महिला आघाडी युवा आघाडी कार्यकर्णी विषय टाऊन हॉल मध्ये महत्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली पद अधिकारी कार्यकर्ता यांच्यामध्ये बऱ्याच चर्चा व मार्गदर्शन देण्यात आले मीटिंग मध्ये आज वरिष्ठ पद अधिकारी कार्यकर्ता महिला आघाडी यांची प्रचंड गर्दी पक्ष कमीत कमी पंधरा जागा आम्ही आमची ज्या ज्या पक्षांशी अलायन्स आहे शिवसेना असेल बी जे पी असेल यांच्यासोबत अजून बैठक झालेली नाही त्याच्यामुळे आता जागा जाहीर करणं संयुक्तिक होणार नाही आमची बैठक होईल त्या बैठकीमध्ये चर्चे आणती ती ठरेल आता जागा किती लढतो काय ते बोलणं संयुक्तिक करणार नाही निवडणुकीला स्थानिक महानगरपालिकेची निवडणूक आहे गटार पाणी मीटर ह्या सगळ्या स्थानिक समस्या आहेत त्या समस्या संदर्भामध्ये तर बोलणारच परंतु पक्षानं आतापर्यंत जे जे काही काम केलंय त्या कामाच्या संदर्भामध्ये जनतेला माहिती देऊन भविष्यात आम्ही काय काम करणार ते सांगून निवडणुकीमध्ये आम्ही प्रचाराचा आमचे ते मुद्दे असते सगळ्या लढू ना एकोणऐंशी जागा ज्या असतील अठ्यात्तर एकोणऐंशी त्या सर्व जागा लढू बाळा आता एक तर मुद्दा असा आहे की आम्ही बसून ठरवलेलं आहे आमच्या निवडून येणाऱ्या प्रमुख जागा किती आहेत त्या संदर्भामध्ये आताच उहापोह करणं संयुक्तिक नाही आम्ही योग्य वेळ आल्यावर अजून दोन तीन महिने निवडणूक लांबणीवर आहे निवडणूक जशी जशी जवळ येईल तसे तसे त्या पद्धतीनं आम्ही आमची भूमिका जागा किती लढवणार कुठल्या कुठल्या प्रमुख जागा असतील ह्या सविस्तर

मागासवर्गीय नागरिकांचं प्रमाण जास्त आहे त्याच्यामुळे रिपब्लिकन पक्षाला जोडलेला कार्यकर्ता भरपूर आहे आज तुम्ही बघितलं हा हाल खचाखच भरलेला होता आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता आहे नाना नानाबाबुल रिपब्लिकन पक्षाचा जिल्हा अध्यक्ष आहे कार्यकर्त्यांपासून नेत्यापर्यंत प्रत्येकाची अपेक्षा आहे की जास्तीत जास्त, जास्त नगरसेवक निवडून येतील नानांच्या नेतृत्वाखाली आणि म्हणून त्या अपेक्षेनं कार्यकर्ता उत्साहपूर्ण सहभागी होत नाही आता हा हा नाही आता काय सांगू ते तो रिझल्टच दिसतोय ना मी काय सांगू आधी पक्षामध्ये इतर समाजाचे कार्यकर्ते आज तुम्ही बैठकीमध्ये बघितलं पंजाबी बांधव आहेत ओबीसी बांधव आहेत सर्व समावेशक आता पुढच्या बैठकीला कमीत कमी आठदा शिंदी बांधव जे प्रमुख आहेत माजी नगरसेवक असतील ते सुद्धा डॉक्टर आहेत अशी लोक पक्षामध्ये सहभागी होत आहेत आता आपण सर्व पत्रकारांनी बघितलं या ठिकाणी विविध समाजाची लोक उत्स्फूर्तपणे आमच्या पक्षामध्ये सहभागी होत आहेत त्याच्यामुळे तो रिझल्ट तुम्हाला दिसतोय मीच बोलणं काय संयुक्त नाही आता तुम्ही निवडणुकीचाच परत परत प्रश्न विचारताय मी तुम्हाला विनंती करतो मागच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेमधन मी सुद्धा शिवसेनेत गेलो होतो शहराला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे परिस्थिती काय झाली होती परिस्थितीनुसार मी शिवसेनेत गेलो होतो आणि शिवसेनेमध्ये प्रवेश करतानाच मी पत्रकारांसमोर जाहीर केलं होतं तर मी शरीरानं शिवसेनेत चाललोय मा मी विचारानं रिपब्लिकन चळवळीसोबत आहे आणि तुम्हाला दिसलंय की कशा पद्धतीने मी परत पक्षामध्ये रामदासजी आठवले साहेबांनी आदेश दिला म्हणून पक्षामध्ये एंट्री केली आणि शिवसेनेत जरी होतो तरी शिवसेना बीजेपी आणि रिपब्लिकन पक्ष या तिघांची युती होती आणि आजही युती आहे युतीमधल्याच पक्षासोबत मी गेलो होतो आणि युतीमधल्याच पक्षामध्ये आहे दोन नगरसेवक पदासाठी उभे राहतील का तीन राहतील हे वेळ ठरवेल